नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मग आजचा व्हिडिओ असा आहे की ज्यांना दररोज स्वामी सेवा करायला जमत नाही किंवा गुरुवारी पण स्वामी सेवा करायला जमत नाही, कारण बऱ्याच बायका बाहेर नोकरीसाठी असतात आणि मग काही बायकांना लहान मुलं असतात, एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं मग ह्या सेवा मग त्यांना करायला जमत नसतील, तर त्यांनी मग पौर्णिमेला स्वामींच्या ह्या सेवा केल्या तरी मग दररोज केलेल्या सेवेसारखं. त्यामुळे मग त्यात कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर स्वामींचे व्हिडिओ अजून माहिती पाहिजे असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग काय करायचं आहे, पौर्णिमा असेल त्या दिवशी, आता येत्या तेवीस तारखेला पौर्णिमा आहे, तर मग त्या दिवशी काय करायचे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्व सगळ्यात अगोदर उंबरठा लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला, उंबरठ्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर मग तुमची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर
श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक तर सगळ्यांना माहितीच आहे. तर मग ह्या पुस्तकाचं एक बैठकी पारायण करायचं आहे तुम्हाला, कारण आता बऱ्याच जणांना प्रकट दिनाला पण जमलं नसेल आणि गुरुवारी पण शक्य होत नसेल स्वामींच्या काही सेवा करणं किंवा दररोज तीन अध्याय वाचन करणं हे पण शक्य होत नसेल, तर त्यांनी मग पौर्णिमेला ह्या सगळ्या सेवा केल्या तरी चालेल. तर मग काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडायची आहे. स्वामींचा फोटो असेल तुमच्याकडं तर फोटोला छान पुसून वगैरे घ्यायचे आणि मूर्ती असेल तर सगळे अभिषेक वगैरे करायचा आहे आणि मग एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत यांची ह्या पारायणाचं पूजा कशी मांडली जाते त्याचा व्हिडिओ ह्या चॅनलवर अपलोड केला आहे, तरी पण मग तुम्ही ह्या व्हिडिओत पण दाखवला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की पूजा कशी मांडायची. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील, जेवढे असेल साहित्य तेवढ्यात पूजा मांडली तरी हरकत नाही. एकदम साध्या पद्धतीने केलं तरी चालेल, फोटो असेल तरी. तर मग काय करायचे, चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर पूजा मांडायची आहे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मग
पूजा मांडून झाल्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पुस्तकामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत, तर ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचन करायचे आहेत. म्हणजे कसं, एक वेळा बसल्यानंतर परत उठायचं नाही, पूर्ण वाचन झाल्यानंतरच उठायचं आहे. तर मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार वाचनाला सुरुवात करायची आहे.
तर मग वाचन झाल्यानंतर ही झाली पहिली सेवा. आणि मग दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करायचा आहे तुम्हाला, कारण तुम्हाला दररोज शक्य होत नाही, त्यामुळं मग पौर्णिमेला केलात तरी चालेल. मग अकरा माळी जप करायचा आहे, तो पण एका बैठकीतच जप करायचा आहे. जर जप तुम्हाला सकाळी शक्य झाला नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. आणि मग त्यानंतर मग तिसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. आणि मग तारक मंत्र पण तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणाल त्यावेळेस मग एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासावर हात ठेवायचा आहे. पूर्ण तारक मंत्र म्हणून होईपर्यंत ग्लासावरचा हात काढायचा नाही. आणि मग ते पाणी मग तुम्ही घरात सगळ्यांनी प्यायचं आहे आणि घरात सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल. त्यामुळं मग हे तारक मंत्राचे पाणी बनवायचे आहे. तारक मंत्र झाल्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. श्री स्वामी समर्थ यांची सकाळची आणि संध्याकाळची आरती वेगवेगळी आहे. तर तुम्ही सकाळी केलात पारायण तर मग सकाळची आरती म्हणायची आहे आणि संध्याकाळची आरती मग संध्याकाळी वेगळी करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्ही जे घरात पदार्थ बनवला असाल ते नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. चपाती भाजी म्हणा किंवा जर तुम्हाला वेगळा पदार्थ बनवायचा असेल का तर त्या दिवशी तुम्ही पारायण केलात त्यामुळं, तर मग तुम्ही वेगळा पदार्थ बनवलेला ठेवू शकता. आणि गोड म्हणून जर रवा बनवलात तरी चालेल किंवा रवा जरी नसेल तर बेसनचे लाडू तुम्ही ठेवू शकता. आणि मग त्यानंतर नैवेद्य वगैरे ठेवून झाल्यानंतर मग स्वामींना मुजरा करायचा आहे. आणि मग स्वामींना म्हणायचं आहे की इथून मागं ज्या माझ्या चुका झाल्यात त्या तुम्ही क्षमा करा आणि मग इथून पुढं माझ्याकडून चुका होऊ देऊ नका. असं मग स्वामींपुढं नाक र जमिनीला पूर्ण नाक रगडायचं आहे आणि स्वामींना मुजरा करून म्हणायचं आहे की मला तुमच्या सेवेमध्ये सहभागी करून घ्या, मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. हे असं बोलून मग स्वामींना नमस्कार करायचा आहे. हे झालं एक दिवसाचं पारायण, कारण की बऱ्याच जणांना इतर वेळी जमत नाही, त्यामुळं पौर्णिमेला तुम्ही हे असं पारायण केलात तर तुम्हाला दररोज केलेल्या सेवेचं फळ मिळतं. तुम्हाला इतर वेळी जमत नसेल तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही एक पारायण करा. तसं प्रत्येकांचा संकल्प वेगवेगळा असतो एकशे आठ पारायणाचा. तुम्हाला जसा करायचा आहे तसं तुम्ही मग न संकल्प करता पण तुम्ही हे पारायण करू शकता. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि येत्या पौर्णिमेला आवर्जून एक पा एक बैठकी पारायण करा, कारण पारायणाचे फळ सगळ्यांना सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे मिळते. त्यामुळे तुम्ही पण हा अनुभव घ्या. आणि स्वामी सेवेत येणाऱ्यांना स्वामी कधीच एकटं सोडत नाहीत, कायम सोबत असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.